विदर्भ नागरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था कर्मचारी संघाचे पहिले त्रैवार्षिक अधिवेशन संपन्न. अधिवेशनात एकूण सहा ठराव मंजूर करण्यात आले. विदर्भ नागरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचा कर्मचारी संघाचे पहिले त्रैवार्षिक अधिवेशन मूल येथे संपन्न झाले. याप्रसंगी उद्घाटक म्हणून नीताताई चौबे, प्रमुख अतिथी म्हणून गजानन गतलेवार, हेमराज गेडे, बंडू हिवरे, पवन ढवले, अशोक पिसे, तुकाराम गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून विश्वकर्मा, भारतमाता व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेला माला अर्पण करून करण्यात आली. याप्रसंगी मूल तालुक्यातील पतसंस्था कर्मचारी संघाचे सदस्य सांगरवार यांनी संघटना कशाकरता स्थापन करण्यात आली व कर्मचाऱ्यांची काय दशा आहे व आपल्या प्रमुख मागण्या कोणत्या यावर प्रकाश टाकला. संघटनेचे मूल तालुका अध्यक्ष अशोक पिसे यांनी संघटनेचे ध्येयधोरणे व त्यांची दिशा कशी राहील हे सांगितले. उद्घाटक सौ नीताताई चौबे, अखिल भारतीय उपाध्यक्ष, न्यू दिल्ली यांनी संघटन स्थापन करून आपल्या मागण्या कशा पद्धतीने पूर्ण करून घेता येतील याबद्दल उपस्थित पतसंस्थेचे कर्मचारी यांना माहिती दिली. तसेच प्रदेश महामंत्री गजानन गटलेवार यांनी उपस्थितांना पतसंस्थेचे कर्मचारी यांचे प्रश्न कसे सोडवता येईल, तसेच कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करावे व ते कसे मिळवता येईल त्याबद्दल उपस्थितांना सांगितले. या अधिवेशनात एकूण सहा ठराव मंजूर करण्यात आले. या कार्यक्रमाला भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली येथील पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन राजू लाकडे यांनी केले तर आभार प्रदर्शन रामदास गुरनुले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता मूलमधील सर्व पतसंस्था कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी रवी बेर्डे, न्यूज 7 मराठी, मूल, चंद्रपूर.
आज या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे सगळ्या जे पतसंस्था, जे विदर्भामध्ये ज्या पतसंस्था आहेत, तिथे जे काम काम करणारे जे कर्मचारी आहेत, ते त्या कर्मचाऱ्याची कुठेतरी पुढे पिळवणूक होत आहे. हे पिळवणूक त्या संचालक मंडळाकडून थांबली पाहिजे आणि त्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे, त्यांचं PF कटलं पाहिजे, त्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, ते ग्रॅज्युटी सरकार त्या LICला जमा झाली पाहिजे. हा या अधिवेशनाचा उद्देश आहे. आम्ही सहा ठराव पास मंजूर केले आहेत. त्या सहा ठराव आम्ही मुख्यमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, सहकार आयुक्तांना आणि कामगार आयुक्तांना पाठवणार आहोत. हा या संघटनेचा आणि या अधिवेशनाचा उद्देश आहे.